रेल्वे ट्रॅकरवरील उभ्या मालगाडीच्या टँकरमधून डिझेल चोरी करणारी टोळी पकडण्यात आली आहे. नगर तालुक्यातील सारोळा कासार रेल्वे स्टेशन तसेच अकोळनेर येथील ऑइल डेपो परिसरातून रात्रीच्या वेळी रेल्वे ट्रॅकरवरील उभ्या असलेल्या मालगाडीच्या टँकरमधून पेट्रोल आणि डिझेल चोरीचे प्रकार सुरूच असून सारोळा स्टेशनवर वारंवार टँकरमधून डिझेल चोरणारी 6 जणांची टोळी रेल्वे पोलिसांच्या crime ब्रँच CIB Daund Pune या पथकानं पकडली आहे. तर विशेष म्हणजे या टोळीचा म्होरक्या गावच्या उपसरपंचाचा पती असल्याचं समोर आलंय. सारोळा कासार रेल्वे स्टेशन जवळ रेल्वे ट्रॅकवरील उभ्या असलेल्या मालगाडीच्या टँकरमधून पेट्रोल आणि डिझेल चोरीच्या घटना वारंवार घडत होत्या. मात्र रेल्वे पोलिसांना या चोरट्यांचा तपास लागत नव्हता. 13 आणि 14 नोव्हेंबरच्या मध्यरात्री पुन्हा डिझेल चोरी झाली. ही माहिती मिळताच railway crime branch CIB Daund Pune येथील पोलीस निरीक्षक BD Ippar यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रवीण गाढवे आणि त्यांच्या पथकाने या चोरट्यांचा कसून तपास सुरू केला. संबंधित डिझेल चोरी ही सारोळा कासार येथील टोळीनेच केली असल्याची गोपनीय माहिती या पथकाला मिळाली. त्यानुसार त्यांनी आरोपींची नावे निष्पन्न करून त्यांच्या मुसक्या आवळल्या. यात गावच्या उपसरपंचाचा पती हा या टोळीचा प्रमुख असल्याचं समोर आलंय. या पथकाने टोळी प्रमुख दत्तात्रय लिंभोरे यात गावच्या उपसरपंचाचा पती हा या टोळीचा प्रमुख असल्याचं समोर आलंय. तर या पथकाने टोळी प्रमुख दत्तात्रय लिंभोरे, त्याचा भाऊ प्रमोद लिंभोरे, शुभम धामणे, अक्षय ढोरसकर, अक्षय कडूस, वैभव धामणे या 6 जणांना 15 नोव्हेंबर रोजी पकडलं. त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यावर त्यांनी डिझेल चोरल्याची कबुली दिली. संबंधित डिझेल हे रेल्वे स्टेशन जवळ असलेल्या एका वीट भट्टीजवळ लपवून ठेवलं होतं. पोलिसांनी ते लपवून ठेवलेले 66,240 रुपये किमतीचे 720 लिटर डिझेल जप्त केले. संबंधित डिझेल एका पिकअपमध्ये प्लास्टिकच्या बॅरलमध्ये ठेवलेलं होतं. हे पिकअप लिंभोरे याच्याच मालकीचा आहे. तो पोलिसांनी जप्त केलाय. पोलीस तपासात संबंधित टोळी गेल्या अनेक दिवसांपासून हा उद्योग करत असल्याचं समोर आलं. मात्र प्रत्येक वेळी पोलिसांना हुलकावणी देण्यात यशस्वी होत होती. मात्र यावेळी ती पोलिसांच्या हाती लागली आहे. या आरोपींना Ahilyanagar च्या न्यायालयात हजर केलं असता चोरीचा मुद्देमाल जप्त झालेला असल्याने न्यायालयाने त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावली. त्यामुळे या आरोपींची रवानगी नगरच्या सबजेलमध्ये करण्यात आली आहे.